मराठा तरुणांप्रमाणे धनगर समाज आणि भटक्या विमुक्त जातीतल्या तरुणांना व्यवसायासाठी तीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज देण्याची मागणी धनगर समाजानं केली. याची अंमलबजावणी आषाढी एकादशीच्या अगोदर करावी, अन्यथा पंढरपुरात तीव्र आंदोलन उभारू असा इशारा सोलापूर जिल्ह्यातल्या धनगर बांधवांनी दिला. या संदर्भात आज पंढरपुरात धनगर समाजातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यानंतर मागण्या मान्य करून मुख्यमंत्र्यांनी आषाढी एकादशीला यावं, अन्यथा पंढरपूरमध्ये राज्य सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना उग्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल असा इशारा देण्यात आला.
मराठा समाजाला ज्या राज्य सरकारच्या वतीनं प्रत्येकी युवकाला पंधरा लाख रुपये कर्ज दिलं जातं, त्या त्याच धर्तीवर धनगर समाजामधले एन टीमध्ये अ ब क ड जेवढ्या जाती आहेत त्या सर्व घटकाला प्रत्येकी तीस लाख रुपयाचं कर्ज तात्काळ तसा शासन आदेश काढावा, या अधिवेशनामध्ये आर्थिक बजेटमध्ये तरतूद करावी आणि तो पण शासन आदेश काढून मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरला एकादशीच्या पूजेला यायच्या अगोदर तसा शासन आदेश काढावा, ही प्रमुख मागणी आहे. ह्या आमच्या मागण्या पंढरपूर आषाढी वा-, वारीच्या अगोदर जर मान्य नाही झाल्या तर या ठिकाणी पंढरपूरमध्ये प्रचंड मोठं उग्र स्वरूपाचं आंदोलन हे महा-, हा धनगर समाज उभा करेल आणि त्या आंदोलनाला या राज्य सरकारला, मुख्यमंत्री महोदयांना सामोरे जावं लागेल.
Zee चोवीस तास.